जलजीवन मिशन योजनेअंतर्गत मौजे धालेवाडी तर्फे हवेली येथील परीटवाडीकरांना पूर्ण दाबाने शुद्ध पाण्याचा पुरवठा होतोय. हा पाणी पुरवठा प्रकल्प 1 कोटी 3 लक्ष रुपयांचा असून सदर प्रकल्पास नोव्हेंबर 2022 मध्ये माननीय सौ आशाताई बुचके यांच्या पाठपुराव्यानं मंजुरी मिळाली होती. आता पाणी पुरवठा योजनेचं काम पूर्ण झालंय. पाण्याची टाकी बांधण्यासाठी ग्रामपंचायतीकडे पुरेशी जागा नव्हती. त्यानंतर ग्रामपंचायतीच्या पदाधिकाऱ्यांनी माननीय आशाताई बुचके यांच्यामार्फत Junnar वन विभाग यांच्याशी संपर्क साधला. त्यानंतर वन विभागाकडून 12 गुंठे जागा पाण्याच्या टाकीसाठी मंजूर करून आणली. विहिरीसाठी एडगाव धरण लगत असलेल्या श्री किसन टेंभेकर यांनी 2 गुंठे जागा मोफत दिली होती. पाणी वितरण करण्यासाठी 6 स्वतंत्र लाईन असून परीटवाडी गावातील सर्व भागांना यातूनच शुद्ध पाण्याचा पुरवठा केला जातो. योजनेअंतर्गत जवळपास 250 कुटुंबांना नळाद्वारे पाणी पुरवठा केला जातो. अष्टविनायक रोड लगत असलेल्या शाळेजवळ ग्रामपंचायतीने जलशुद्धीकरण प्लांट उभारलाय. त्यातून 24 तास शुद्ध पिण्याच्या पाण्याचा पुरवठा केला जातो. पिण्याला शुद्ध पाणी मिळत असल्यानं आरोग्याच्या समस्या मोठ्या प्रमाणात कमी झाल्या. गेल्या अनेक वर्षापासून परीटवाडीतील पिण्याच्या पाण्याची समस्या सुटल्यानं गावकऱ्यांनी माननीय सौ आशाताई बुचके यांचे आभार मानलेत. माननीय आशाताई बुचके यांनी वेळोवेळी पाठपुरावा केला. सरकार दरबारी जात निधी मंजूर करून आणला. आशाताईंच्या साथीदारांनी सदर टाकीचं काम पूर्ण होण्यासाठी अहोरात्र मेहनत घेतली आणि आता हे पाणी सुरळीत गावकऱ्यांना मिळो यासाठी ते प्रयत्न करतात. परीटवाडीतील नागरिकांची पुढील अनेक वर्षाची पिण्याच्या पाण्याची समस्या सुटली आहे. एखादं काम हातात घेणं आणि ते पूर्ण होईपर्यंत झगडत राहणं ही आशाताईंची काम करण्याची पद्धत आहे. आमची नागरिकांना विनंती आहे की पाण्याचा योग्य वापर करावा आणि पाणी वाया घालवू नये.